काल अकरा जुलै दोन हजार पंचवीसला फ्रान्समधल्या पॅरिसमधून एक अत्यंत आनंदाची बातमी आली, जी ऐकल्यानंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीच्या अंगावर रोमांच उभे राहिले. ती बातमी होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा ऐतिहासिक किल्ल्यांची जागतिक वारसा यादीत नोंद झाल्याची. कालच्या पॅरिसमधल्या वर्ल्ड हेरिटेज कमिटीच्या मीटिंगमध्ये महाराष्ट्रातले अकरा किल्ले आणि तामिळनाडूतला एक किल्ला अशा प्रकारे बारा किल्ल्यांना जागतिक वारसा यादीत स्थान देण्यात आलं. वर्ल्ड हेरिटेज कमिटीच्या मीटिंगमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा गजर झाला. हा अत्यंत अभिमानाचा आणि मांगल्याचा क्षण आपल्या समोर काल आला. हे किल्ले जागतिक वारसा यादीमध्ये कसे पोचले, त्याच्या मागचा स्ट्रगल काय होता आणि त्या मीटिंगमध्ये काय काय घडलं ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत भारताची आतापर्यंत त्रेचाळीस वेगवेगळी ठिकाणं होती. यामध्ये चव्वेचाळीसावी नोंद Maratha military landscapes म्हणजे मराठा लष्करी भूदृश्ये याखाली नोंद करण्यात आली. एकूण बारा किल्ल्यांचा समावेश यामध्ये करण्यात आला. यामध्ये महाराष्ट्रातले अकरा किल्ले आहेत. साल्हेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, raigad, Rajgad, pratapgad, Suvarnadurg, panhala आणि विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग असे हे अकरा किल्ले आहेत. आणि बारावा किल्ला म्हणजे gingee. म्हणजे फक्त महाराष्ट्रातले अकरा किल्ले असं न म्हणता raigad, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूर, नाशिक या जिल्ह्यांचं स्थान देखील जागतिक वारसा यादीत पोहोचलंय या किल्ल्यांच्या सोबत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या उभारणीमध्ये ज्या ऐतिहासिक किल्ल्यांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली त्या प्रत्येक किल्ल्याचा समावेश या यादीमध्ये झालाय. रामचंद्र पंत अमात्यांचं आज्ञापत्रातलं एक वाक्य असं आहे की साल्हेरी अहिवंतापासून चंजी कावेरी तीरापर्यंत निष्कंटक राज्य, शतावधी कोट किल्ले, तैसीच जलदुर्गे व कित्येक विषम स्थळे हस्तगत केली. यामध्ये रामचंद्र पंतांनी साल्हेरीचा आणि चंजी म्हणजे जिंजीचा उल्लेख केलाय. हे दोन्ही किल्ले यामध्ये आहेत. जलदुर्गांच्या पैकी सिंधुदुर्ग, विजयदुर्ग हे किल्ले देखील आहेत. हे सगळे किल्ले वेगवेगळ्या प्रकारात येतात. गिरिदुर्ग आहेत, गिरिवनदुर्ग आहेत, किनारपट्टीवरील किल्ले आहेत, जलदुर्ग आहेत, अशा प्रत्येक प्रकारचे किल्ले यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. तुम्हाला प्रश्न पडेल की आजपर्यंत ही गोष्ट कधीच घडली नव्हती, ती आज अचानक कशी काय घडली? तर झालं असं की महाराष्ट्राचे हे किल्ले जागतिक वारसा यादीत आपोआप पोहोचले नाहीत. महाराष्ट्राचे हे किल्ले जागतिक वारसा यादीत नोंदवण्यासाठी भारतानं जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये अधिकृतपणे नामांकन सादर केलं होतं. यानंतर अठरा महिने चाललेली एक सखोल मूल्यांकन प्रक्रिया झाली, म्हणजे ज्यात व्हॅल्युएशन केलं गेलं. या तज्ज्ञ सल्लागार संस्थांसोबत अनेक तांत्रिक बैठका झाल्या. International Council on Monuments and Sites म्हणजे आयकोमॉसद्वारे या भव्य रचनांची सत्यता, अखंडता तपासण्यासाठी एक महत्त्वपूर्ण ऑन साईट व्हिजिट यामध्ये समाविष्ट होती. यामध्ये या समितीचे लोक महाराष्ट्रातल्या आणि जिंजीच्या या सगळ्या किल्ल्यावर येऊन त्यांनी स्वतः हे किल्ले बघितले. खरोखरच हा वारसा जागतिक यादीत स्थान देण्या इतपत महत्त्वाचा आहे का? मागच्या अठरा महिन्यामध्ये जे काय प्रोसेसिंग करण्यात आलं, व्हॅल्युएशन करण्यात आलं, त्यानंतर शेवटचा निर्णय काल पॅरिसमध्ये सुरू झालेल्या सत्तेचाळीसाव्या जागतिक वारसा समितीच्या सत्रात घेण्यात आला. भारतानं मांडलेल्या प्रस्तावावर एकोणसाठ मिनिटं चर्चा झाली. भारताचं जे शिष्टमंडळ होतं या शिष्टमंडळाने यशस्वीरित्या तिथं उपस्थित असलेल्या राष्ट्रांना कन्व्हिन्स केलं की ही स्थळं जागतिक वारसा यादीमध्ये जाणं महत्त्वाचं आहे. मग इथं उपस्थित असलेल्या वीस राष्ट्रांच्या पैकी अठरा राष्ट्रांनी भारताच्या या प्रस्तावाला मान्यता दिली आणि इतिहास घडला. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कल्चरल क्रायटेरिया अंतर्गत जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आला, ज्यामुळे या ऐतिहासिक स्थळांच्या सांस्कृतिक परंपरेला, त्यातल्या स्थापत्यकलेला आणि इतिहासातल्या अत्यंत महत्त्वाच्या घटनांशी असलेल्या त्याच्या संबंधाला एक प्रकारचा आंतरराष्ट्रीय दुजोरा मिळाला. आपल्या जागतिक वारसा स्थळांना यादीत स्थान मिळण्यासाठी मेक्सिको आणि ग्रीस या दोन देशांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली. ग्रीसच्या सदस्यांनी मीटिंगमध्ये स्वराज्याचा उल्लेख केला आणि सांगितलं की स्वराज्य ही एक फिलॉसॉफी आहे. या फिलॉसॉफीनं पुढं भारताच्या स्वातंत्र्य लढ्याला प्रेरित केलं आणि म्हणून ही नोंद अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती झालीच पाहिजे. फक्त जाता जाता यामध्ये सांगण्यासारखी ही गोष्ट म्हणजे ज्या दोन राष्ट्रांनी भारताला या मीटिंगमध्ये पाठिंबा दिला नाही, म्हणजे अठरापैकी दोन राष्ट्रांनी, त्यापैकी एक आहे तुर्की, हे लक्षात असू द्या. प्रत्येक मोठ्या विजयामागे अनेक समर्पित व्यक्ती असतात. या महत्त्वाच्या यशासाठी आपण या मीटिंगमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करणाऱ्या भारतीय शिष्टमंडळाला देखील श्रेय दिलं पाहिजे. ज्या शिष्टमंडळानं युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीमध्ये भारताचं प्रकरण अत्यंत प्रभावीपणे सादर केलं आणि गुंतागुंतीच्या चर्चा यशस्वीपणे हाताळल्या, त्या शिष्टमंडळाचं नेतृत्व विशाल व्ही शर्मा यांनी केलं. या महान ऐतिहासिक स्थळांना जागतिक वारसा यादीमध्ये स्थान मिळवण्यासाठी विशाल शर्मा यांचं देखील योगदान महत्त्वाचं आहे. विशाल शर्मा हे युनेस्कोमधले भारताचे राजदूत आहेत. दोन हजार एकवीस ते तेवीस या काळात युनेस्कोच्या फायनान्शियल डिव्हिजनचे चेअरमन म्हणून देखील त्यांनी काम पाहिलेले आहे. या मीटिंगमध्ये महाराष्ट्रातून विकास खारगे आणि हेमंत दळवी यांनी देखील आपली हजेरी लावली होती. महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी देखील युनेस्कोच्या कमिटीसमोर आपलं प्रेझेंटेशन काही महिन्यांपूर्वी सादर केलं होतं, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. भारताचं शिष्टमंडळाचं यातलं स्थान यासाठी महत्त्वाचं आहे कारण तीन दिवसापूर्वी आयकोमॉस या कमिटीनं ही नोंद करण्यासाठी एक टेक्निकल प्रॉब्लेम सांगितला होता. ते म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की भौगोलिकदृष्ट्या एवढ्या विशाल प्रदेशात, म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यात एवढ्या अंतरावर पसरलेले हे बारा किल्ले मराठ्यांचे एक डिफेन्स मेकॅनिझम होती आणि त्यामध्ये कोऑर्डिनेशन कसं होतं हे समजणं थोडं अवघड आहे, त्यामुळे यावर विश्वास ठेवता येत नाही. त्यानंतर भारताच्या शिष्टमंडळानं त्यांना दोन दिवसात कन्व्हिन्स केलं आणि काल भारताच्या या किल्ल्यांना जागतिक वारसा यादीमध्ये स्थान मिळालं. या लोकांचं काम आणि स्थान हे यासाठी महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे जागतिक वारसा यादीत एखादं स्थान येण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट असते म्हणजे त्या ठिकाणाचं आउटस्टँडिंग युनिव्हर्सल व्हॅल्यू सिद्ध करावी लागते. म्हणजे संपूर्ण जगाच्या दृष्टीनं असं काय महत्त्वाचं आहे त्या ठिकाणात हे सिद्ध करावं लागतं. ते महत्त्वाचं काम इतिहासकार, पुरातत्वशास्त्रज्ञ आणि संस्कृतीचे अभ्यासक हे लोक करत असतात. त्यांचं डॉक्युमेंटेशन करावं लागतं. अशा प्रकारचं डॉक्युमेंटेशन झाल्यावर त्याचं एक डोझियर बनवून, एक प्रस्ताव बनवून तो युनेस्कोच्या सर्व नियमांचं पालन करून, कंप्लाय करून त्याचं ऐतिहासिक स्थान, भविष्यातलं त्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं जाईल व्यवस्थितपणे हे सगळं या प्रस्तावात मांडावं लागतं. त्यानंतर वर म्हटल्याप्रमाणे व्हॅल्युएशन, प्रोसेसिंग आणि इतर गोष्टीमध्ये बराचसा वेळ जातो आणि मगच एखाद्या स्थळाची जागतिक वारसा यादीत नोंद होते. हे यश अतिशय महत्त्वाचं असलं तरी तिथपर्यंत पोहोचण्यासाठी शासनाची तत्परता आणि तयारी देखील खूप महत्त्वाची आहे. भारत सरकारनं अशा प्रकारचा प्रस्ताव सादर केल्याशिवाय या स्थळांची जागतिक वारसा यादीत आपोआप नोंद होणं अशक्य आहे. त्यामुळे भारत सरकार, महाराष्ट्र सरकार, भारताचं पुरातत्व सर्वेक्षण खातं या सर्वांचं यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे. या किल्ल्यांचा समावेश झाल्यानंतर आता एक चांगली गोष्ट होणार आहे, ती म्हणजे जागतिक वारसा यादीमधल्या या किल्ल्यांचं जतन करण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्टँडर्ड्सप्रमाणे आपल्याला त्यांची काळजी घ्यावी लागते, त्याप्रमाणेच त्यांचं संवर्धन करावं लागतं आणि सरकारला या किल्ल्यांवर आता जास्त खर्च करावा लागेल, जे आतापर्यंत टाळलं जात होतं. त्यामुळे या किल्ल्यांची अवस्था येणाऱ्या काळात सुधारेल अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया. जास्तीत जास्त ऐतिहासिक वारसा स्थळं असणाऱ्या देशांच्या यादीमध्ये भारत सहाव्या क्रमांकावर आहे. आणि इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की महाराष्ट्राचे किल्ले अशा प्रकारे जागतिक वारसा स्थळात समाविष्ट होणारे पहिले किल्ले नाहीत. या अगोदर एकोणीसशे त्र्याऐंशी साली आग्र्याचा किल्ला, दोन हजार सात साली दिल्लीचा लाल किल्ला जागतिक वारसा यादीत समाविष्ट केला गेला होता. दोन हजार तेरा साली राजस्थानमधले चितोडगड, कुंभलगड, रणथंबोर आणि इतर तीन किल्ले जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आले होते. आम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे अशी एकूण त्रेचाळीस वारसा स्थळं या अगोदरच भारताकडून या यादीत आहेत. महाराष्ट्राकडून संपूर्ण पश्चिम घाट या यादीमध्ये ऑलरेडी समाविष्ट केलेला आहे. जागतिक वारसा यादीत महाराष्ट्रातलं अजिंठा वेरूळची लेणी, एलिफंटा लेणी, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे पश्चिम घाट अशा गोष्टींचा ऑलरेडी समावेश केलेला आहे. पण हे काही असलं तरी महाराष्ट्राचे आणि छत्रपती शिवरायांचा इतिहास सांगणारे हे बारा किल्ले जागतिक वारसा यादीत पोहोचणं ही आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. त्याबद्दल सर्व महाराष्ट्रीय लोकांचं आम्ही अभिनंदन करतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.